सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते दोन हजार पंचवीसमधील उठणी एकादशी म्हणजेच कार्तिक एकादशी भागवत एकादशी नक्की कधी आहे बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेला आहे की एक नोव्हेंबरला ही एकादशी आहे की दोन नोव्हेंबरला आहे आपण उपवास कधी धोरा धरावा कार्तिक एकादशीचा उपवास आपण कधी धरावा एक नोव्हेंबरला शनिवारी की दोन नोव्हेंबरला रविवारी बऱ्याच लोकांना हाच प्रश्न पडलेला आहे तर देव उठणी कार्तिकी एकादशीचे व्रत आणि उपवास आपल्याला दोन नोव्हेंबर रविवारीच करायचा आहे या दिवशी आपल्याला नो कार्तिकी एकादशीचं व्रत उपवास करायचा आहे आणि उपवासाचे पारणं फेडणं म्हणजे उपवास सोडायचा कधी तर तीन नोव्हेंबर सोमवार दिवशी सकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत जवळजवळ वाजेपर्यंत तुम्ही तारखेला सकाळी लवकर वगैरे नित्य कर्म आटोपून पूजा करून सकाळी तुम्ही कार्तिक एकादशीचा नऊ वाजेपर्यंत उपवास सोडायचा आहे कळालं असेल माझ्या सर्व महिलांना दादांना दोन तारखेला आपल्याला कार्तिकी एकादशीचा उपवास धरायचा आहे संपूर्ण दिवस रात्र उपवास असणार आणि दुसऱ्या दिवशी तीन तीन दिवशी तारखेला नोव्हेंबर सोमवार सकाळी आतच आपल्याला उपवास सोडायचा आहे तेव्हाच आपला संपूर्ण कार्तिक एका आपल्याला फळ मिळणार आहे उपवास सोडताना तुम्ही देवांना नैवेद्य दाखवून घ्या काहीतरी गोडाचा नैवेद्य बनवा तुम्ही शिरा वगैरे केला तर त्या नैवेद्यावर एक तुळशी पत्र ठेवायचं आहे देवाला नैवेद्य दाखवा आणि साधं सोपं तुम्ही ज्यावर नेहमी उपवास सोडता भाजी भाकर एखादा गोडाचा पदार्थ भाजी पोळी संपूर्ण जेवण करून आपण छान असा उपवास सोडायचा आहे सकाळी नऊ वाजेच्या आतच तर एकादशी तिथी प्रारंभ होणार आहे कार्तिक एकादशी तिथी प्रारंभ होणार आहे एक, एक नोव्हेंबर शनिवार रोजी सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांपासून ही एकादशी तिथी सुरू होईल आणि एकादशी तिथी समाप्त ही दोन नोव्हेंबरला सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी संपणार आहे बऱ्याच लोकांना असा सुद्धा प्रश्न असेल की एकादशी तिथी ही एक नोव्हेंबरला सुरू होणार आहे सकाळपासून संपूर्ण दिवसभर ही तिथी असणार मग व्रत आणि उपवास आपण दोन नोव्हेंबरला कसं काय करायचं तर एक नोव्हेंबरला ही एकादशी सूर्याने बघितलेली नसल्यामुळे ही एकादशी दशमीयुक्त मानली जाणार आहे म्हणून दोन नोव्हेंबरला ही कार्तिकी एकादशी सूर्योदय बघितलेली असल्यामुळे सूर्याने ही तिथी बघितलेली असल्यामुळे दोन नोव्हेंबरला संपूर्ण दिवस रात्र ही एकादशी तिथी मानली जाणार आहे म्हणून देवउनी कार्तिकी एकादशी भागवत एकादशी ही दोन नोव्हेंबरला रविवारीच आपल्याला साजरी करायची आहे असं शास्त्र पंचांग सांगत आहे कार्तिकी एकादशीला देव निद्रा अवस्थेतून जागे हो होतात म्हणून या एकादशीला देव उठणी एकादशी म्हटलं जातं या दिवशी चातुर्मासाची समाप्ती होत असते आषाढी एकादशीला देव भगवान श्री विष्णू झोपी जाता संपूर्ण विश्वाचा कारभार हे महादेव शिव शंकरजी सांभाळत असतात आणि जेव्हा चार महिन्यांनी कार्तिकी एकादशीला देव उठणी एकादशीला देव जागे होतात यालाच भागवत एकादशी देवउणी एकादशी म्हणतात पुन्हा भगवान श्री हरिविष्णू संपूर्ण विश्वाचा कारभार म्हणजे सांभाळायला सुरुवात करत असतात जी व्यक्ती आषाढी आणि कार्तिकी एकादशीचं व्रत उपवास करते तिला संपूर्ण चोवीस एकादशी केल्याचं पावन पुण्य फळ मिळत असतं म्हणून सर्वांनी कार्तिकी एकादशीचा उपवास नक्की करा आता जी व्यक्ती आजारी आहे अशक्त आहे गोळ्या औषधं घेणारी व्यक्ती असेल किंवा गरोदर महिला असतील यांनी उपवासा करू नका तुम्ही जरी दरवर्षी उपवास करता आणि या वर्षी तुम्हाला माऊली आहे आपल्या लेकरांना समजून घेते जेव्हा तुमची तब्येत बरी होईल पुढील वर्षी वगैरे तुम्ही पुन्हा तुमचा उपवास सुरू करू शकता असं नाही की एकदा खंड पडला म्हणजे तुम्ही उपवास पकडू शकत नाही तुम्ही पुढील वर्षी सुद्धा देवांना बोलून घ्या बोलायची पण गरज नाही देव आहे आपली माय माऊली आहे आपला विठू माऊली सगळं काही जाणतात तुम्ही उपवास नाही केला आता ज्यांची प्रकृती नीट आहे आपल्यासारखे व्यक्तींनी यांनी सर्वांनी उपवास जरूर करायचा आहे तर एकादशीला तुम्ही भगरसुद्धा खाऊ शकता साबुदाणा फलाहार दूध काही व्यक्ती फलाहार घेऊन उपवास करते काही व्यक्ती फ भगर किंवा साबुदाणा राजगिऱ्याचा शिरा किंवा राजगिऱ्याचे लाडू या सर्व हे पदार्थ खाऊन उपवास करू शकतात तुम्ही चुकून सुद्धा आता जी व्यक्ती उपवास करत नाही त्यांनी घरात तुम्ही जेवण करत आहात तर सुद्धा तांदूळ वगैरे भात वगैरे या दिवशी खाऊ नये साक्षात म्हणजे आपण जे तांदूळ असतो अखंड तांदूळ आपण साक्षात लक्ष्मीनारायण स्वरूप असतात ते तांदूळ म्हणजे साक्षात श्री विष्णू स्वरूप आहे ते तांदूळ या दिवशी तांदळाचा भात आपल्या घरात शिजवू नका आणि चुकूनसुद्धा खायचा नाही या दिवशी त्याचबरोबर कांदा असेल लसूण असेल वांगी असेल या गोष्टीसुद्धा मसूर असेल चवळी असेल या गोष्टी या पदार्थांचंसुद्धा आपल्या घरात म्हणजे आपण आपल्या घरात या भाज्यासुद्धा महिलांनो चुकूनसुद्धा करू नका कांदा लसूण विरंही तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे तुम्ही भाजी भाकर जरी केली तरी पण कांदा लसूण या दिवशी वापरू नका वांग असेल डाळ अख्खा असेल चवळी असेल किंवा शेवग्याचे शेंगा असतील या गोष्टी जेवणात वगैरे हे पदार्थ चुकुन सुद्धा करू नका आता ज्या व्यक्तींना उपवास जमत नाही त्यांनी उपवास नाही केला आजारी अशक्त गरोदर महिला असतील या व्यक्तींनी उपवास करू नका तुम्ही पूजा करू शकता देवांचं नामस्मरण करा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ओम नमो भगवते वासुदेवाय नमः दिवस रात्र आपल्या देवांचा विठू माऊलीचा मंत्र जपा पांडुरंगहरी हरी पांडुरंगहरी हरी आपल्या हरी, माऊलीचा मंत्र जपा आपले नामस्मरण करायचं आहे नामस्मरणात खूप मोठी जगाची ताकद असते तुमचं संपूर्ण चोवीस एकादशी केल्याचं तुम्हाला फळ मिळणार आहे म्हणून नामस्मरणात राहायचं आहे ज्यांना उपवास जमतो त्यांनी या दिवशी आपल्याला उपवास जरूर करायचा आहे या दिवशी आंघोळीच्या पाण्यात एक वस्तू जरूर टाकायची आहे सर्वांनी लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगा जल टाकायचं आहे आठवणीने टाका आणि एक तुळशी पत्र टाकायचं आहे महिलांनो हा उपाय जरूर करा लहान लेकरं असतील त्यांनासुद्धा करा तुम्ही स्वतःला सुद्धा करा आपण घाईघाईत घाईत आंघोळ करत असाल असं करू नका दोन मिनटं स्वतःसाठी जरूर द्या कार्तिक स्नानाचं पुण्य फळ आपल्याला सर्वांना मिळणार आहे म्हणून बघा लोक किती आपण तीर्थक्षेत्री जाऊन कार्तिक स्नान करत असतात आपण घरच्या घरी तर करू शकतो गंगाची गंगा, गंगा जलाची बॉटल घेऊन या थोडंसं चमचाभर गंगा जल टाकायचं आहे आणि एक तुळशीपत्र आंघोळीच्या पाण्यात सर्वांच्या जरूर टाका शारीरिक मानसिक त्रास दूर होतील शत्रू वगैरे कुणी विनाकारण त्रास देत असतील ते सुद्धा माखी माफी, माफी मागायला लागतील तुमच्याकडं असा सुंदर उपाय आहे सर्वांनी आंघोळीच्या पाण्याचा हा उपाय जरूर करा एकादशीच्या दिवशी चुकूनसुद्धा तुळस तोडू नका तुम्ही फूलवाल्या दादाकडून विकत आणली किंवा आदल्याच दिवशी तुम्ही तोडून ठेवली तुळस तरीही चालेल पण चुकूनसुद्धा एकादशीच्या दिवशी तुळस तोडू नका महिलांनो एखादं तुळशीचं रोप लावायचं असेल सोन्यासारखा दिवस आहे विठू माऊलीचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करा आणि आपल्या दाराशी किंवा अंगणात किंवा खिडकीत एक तुळशीचं रोप जरूर लावून द्या आधीचं असेल तरी पण त्यात वाढ करा तुमच्या घरात लक्ष्मी मातेला म्हणजे धन धान्य ऐश्वर लक्ष्मी कशालाच कमी पडणार नाही वाढत राहील तुमच्या घरातली लक्ष्मी म्हणून या दिवशी एक तुळशीचं रोप जरूर लावून द्या पण चुकूनसुद्धा घरातल्या तुळशीची अंगणातल्या खिड खिडकीतल्या तुळशीला हात लावू नका पूजेसाठी हात लावू शकता पण तोडण्यासाठी हात लावू नका मंजुळा तोडू नका देवांना आपण मंजुळा तुळस अर्पण करणारच आहोत तुम्ही आधीच तोडून ठेवा किंवा फुलवाल्या दादाकडून विकत आणली तरीही चालेल या दिवशी आंघोळीनंतर लगेच आपल्या देवघरातील देवांना छान असा अभिषेक घालायचा आहे तुमच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असेल विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल स्वामींची मूर्ती असेल छान असं तुमच्याकडं केशर असेल महिलांनो दोन चार काड्या केशरच्या आपल्या दुधात टाका गाईचं दूध येत असेल तापवण्याच्या आधी थोडंसं वाटीत काढून घ्या त्यात दोन धागे केशरचे टाका किंवा केशर नसेल थोडीशी हळद टाकली तुम्ही चालेल नसेल तुम्हाला टाकायचं थोडंसं गाईच्या कच्च्या दुधाने देवांना जरूर अभिषेक घाला आधी स्वच्छ पाण्याने नंतर दुधाने पुन्हा स्वच्छ पाण्याने छान अशी देवांची आपण स्थापना करायची आहे तुमच्याकडं पिवळं कपडा असेल देवांना अंथरण्यासाठी देवघरात देवघर छान स्वच्छ करून घ्या पिवळा कपडा असेल जरूर अंथरा आणि थोडीशी तांदळाच्या राशीवर किंवा तुम्ही तुळशीची रास केली तुळशीच्या राशीवर जरी देवांना स्थापित केलं तांदळाची करा तुळशीची करा देवांना छान असं छान पूजा करायची आहे या दिवशी प्रत्येकाने देवांना एक हजार एक तुळशीपत्राचा अभिषेक करायचा आहे आता नसतील एवढी तुळशीपत्र एकशे आठ तुळशीपत्र एक्कावन्न एकवीस अकरा किंवा एक तुळशीपत्र तर तुम्ही वाहू शकतात देवांना या दिवशी घरातल्या प्रत्येकाने एक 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 होईना तुळशीपत्र जरूर अर्पण करा आसन घेऊन बसायचं आहे शांततेत पूजा सेवा करायची आहे या दिवशी अजिबात घाई नाही तुम्ही शांततेत करायची आहे पूजा रविवार आलेला आहे शांततेत दिवा अगरबत्ती लावून घ्या आणि तुम्हाला देवांची पूजा सेवा करायची आहे देवांना जेवढी तुळ तुळस असेल ना ती तेवढी तुळस तुटलेली वगैरे तुळस अजिबात व्हावू नका चांगली पानं आधीच तोडून ठेवा एखाद्या ताटात वगैरे काढून ठेवा आणि सर्वांनी देवांना तुळशीचा अभिषेक करायचा आहे सर्वांनी करा पती पत्नी मुलं घरातल्या प्रत्येक व्यक्तीने पांडुरंगावर आपल्या विठू माऊलीवर आता मूर्ती नसेल विठू माऊलीची बाळकृष्णाची तर आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवर छान असा आधी अभिषेक करून देवांची स्थापना करा देवांना गंध अक्षता फुलं वाहून छान पूजा करायची आहे आणि नंतर तुळशीचा तुळशीच्या पानांचा अभिषेक करायचा आहे प्रत्येकाने जेवढी तुळस असेल ना किमान अकरा अकरा तुळशीची पानं एकवीस एकशे आठ किंवा एक हजार एक तुळशी पत्र जर अर्पण केली ना सोन्यासारखे के अनुभव तुम्हाला एका क्षणात यायला लागतील या दिवशी तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे तुळशीला या दिवशी पाणी अर्पण करू नका तुळशी मातेचा सुद्धा प्रत्येक एकादशीला तुळशी मातेचा सुद्धा भगवान विष्णूंसाठी उपवास असतो म्हणून आपण तुळशीला पाणी अर्पण करू नका तुम्ही देवांना अभिषेक घातलेला असेल त्याचं थोडंसं तीर्थ तुळशीला अर्पण करू शकता पण स्वच्छ पाणी अर्पण करू नका तुम्ही थोडसं चमचा चम्ण। दोन चमचे गाईचं दूध तुळशीला अर्पण करा चिमुटभभर हळद अर्पण करायचं आहे हळद अर्पण करताना उजव्या हाताच्या चिमटीत थोडीशी चिमुटवर हळद घरातल्या महिलांनी तुळशी मातेला अर्पण करताना किमान एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा नाही तर पांडुरंग हरी वासुदेव हरी या मंत्राचा जप करत एकवीस वेळा मंत्र जपा आणि चिमुडभर हळद तुळशीच्या मुळाशी अर्पण करा मातीत अर्पण करायची आहे एखादं रुपायचं नाणं असेल तर तुळशी ठेवून द्यायचं आहे दिवस रात्र राहू द्यायचं आहे दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही उपवास सोडायला बसाल त्याच्या आधी सोमवार नाणं काढून घ्यायचं आहे तुळशीच्या मातीतून आणि तुमच्या तिजोरीत तिजोरीत ठेवायचं आहे आता तसंच ठेवू नका तुम्ही जे दोन तारखेला का, कार्तिकी एकादशीला भगवान श्री विष्णूंना म्हणजेच बाळकृष्णाला आपल्या विठू माऊलीला जी तुळस अर्पण केलेली आहे मग तुम्ही कितीही तुळस अर्पण करा एक हजार एक तुळशीपत्र अर्पण केलेले असेल एक तुळशीपत्र अर्पण केलेलं असेल ते तुळशीपत्र त्या रुपयाबरोबर ठेवून आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे एखादा कपडा असेल पिवळा लाल कपडा असेल त्यात जरी बांधून ठेवलं एखादी छोटीशी प्लॅस्टिकची पिशवी वगैरे असेल त्यात जरी ठेवलं तुमच्या पॉकेटमध्ये ठेवू शकता पण आपण ती तुळस किंवा रुपयाला हात वगैरे लागेल तुम्हाला भीती असेल तर सरळ आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे वर्षभर सांगते तुमच्या घरात लक्ष्मीला कशाला धनधान्याला ऐश्वर्याला आरोग्याला कशालाच कमी कधी विठू माऊली पडू देणार नाही म्हणून एक रुपयाचं नाणं तुळशीच्या मुळाशी ठेवा मातीमध्ये आणि दुसऱ्या दिवशी कार्तिकी एकादशीचा देवउठणी एकादशीचा उपवास सोडण्याआधीच एक तुळशी पत्र देवांजवळील देवांच्या चरणाजवळील उचलून त्या रुपया बरोबर आपल्या तिजोरीत ठेवायचा आहे सोन्यासारखा अनुभव नाही आला तर बोला कार्तिकी देव उठणी एकादशीला प्रत्येक आईने तुळशी जवळ सुद्धा दोन्ही वेळेला तुपाचे दिवे लावायचे आहे त्याचबरोबर दाराशी सुद्धा दोन्ही वेळा जमलं तर दोन्ही वेळा किंवा दाराशी संध्याकाळी तरी दिवे जरूर लावा कार्तिकी एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत प्रत्येकाच्या घरोघरी तुळशी विवाह प्रारंभ होत असतो तुळशी विवाह आरंभ होतो आणि तु आपली दिवाळी कधी संपते तर कार्तिक पौर्णिमेला तुळशी विवाह समाप्ती ज्या दिवशी होते त्या दिवशी आपली संपूर्ण दिवाळी समाप्त होत असते म्हणून आपलं घर रांगण लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी इतकं सजवून ठेवायचं आहे कार्तिक का एकादशीला घराच्या प्रत्येक ठिकाणी प्रकाश करा महिलांनो लक्ष्मी धावत येईल की असं नाही की या दिवशी फक्त नारायणांची सेवा करायची या दिवशी लक्ष्मी नारायणांची सेवा करून तर बघा लक्ष्मी मातेसाठी मुख्य दाराशी उंबरठा वगैरे छान सजवून ठेवा या दिवशी कार्तिक का अं एकादशीला महिलांनी घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळद आणि गोमूत्र एक एकत्र करून छान असं लेपन करा लक्ष्मी मातेसाठी छान असा उंबरठा मुख्य दार सुशोभित करा संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी आपल्या घर अंगणा सगळीकडं दिवे लावून ठेवा लक्ष्मी माता इतकी प्रसन्न होते की धावत घरात येईल आणि तुमचा उंबरठा सोडून कधीच जाणार नाही लक्ष्मी नारायणांची जेवढी सेवा होईल ना या दिवशी तेवढी करा सगळीकडे दिवे लावता आले तर नक्की लावा आणि देवघरातील दिव्यात महिलांनो आठवणीने देवघरातील जो दिवा असेल मग तेलाचा असेल तुपाचा असेल जो अखंड दिवा तुम्ही लावून ठेवतात दिवस रात्र तो दिवा घसून पुसून घ्यायचा आहे तेलाचा असेल दुहेरी वाट टाका तुपाचा असेल फुलवाट टाका दिव्याची हळद कुंकू फुलं वाहून कार्तिकी एकादशीला देवांसमोर पूजा करा दिवा प्रज्वलित करा आणि त्यात तुम्हाला एक कापराची वडी चिमुडभर हळद आणि दोन लवंगा दिवस रात्र टाकून ठेवायचे आहे दिवा भिजणार नाही याची काळजी घ्या मुलांच्या अडचणी क्षणात नष्ट होणारा हा उपाय आहे तुमच्या लेकरांना सोन्यासारखं सुख ऐश्वर्य मिळेल मुलांना शिक्षणात नोकरीत प्रगती मिळेल घरातली लग्नकार्य आणलेली असतील ती लग्नकार्यसुद्धा योग्य ठिकाणी जुळून येतील मनासारखा वर वधू मिळून येईल तुम्हाला इतका सुंदर उपाय आहे प्रत्येक आईने देवघरातील दिव्यात या वस्तू जरूर टाका दिवा भिजणार नाही दुसऱ्या दिवसापर्यंत तुमचा उपवास सुटेपर्यंत तरी दिवा भिजणार नाही याची नक्की काळजी घ्या या दिवशी तुमच्या घराजवळ जर एखादी गाय असेल तर ताजी चपाती तूप गूळ लावून तिला नक्की खाऊ घाला थोडीशी चिमूटभर हळद टाकून द्या तूप गूळ लावताना त्या चपातीवर चिमूटभर हळद टाका तूप लावा आणि गूळ ठेवा आणि गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घालायचं आहे सोन्यासारखं सुख ऐश्वर घेऊन लक्ष्मी माता तुमच्या घरात येईल लक्ष्मी नारायणांची अखंड कृपा होईल गोमातेची ही सेवा आषाढी एकादशीला जरूर करा पती पत्नीने मिळून मिळून करा ज्यांच्या लग्नाकार्यात अडी अडचणी येतात त्या मुला मुलींनी सुद्धा थोडीशी चणा डाळ आणि गुळाचा खडा गाईला जरूर खाऊ घाला लवकरात लवकर तुमचं योग्य ठिकाणी लग्न जुळून येणार आहे या दिवशी सर्वांनी विष्णू सहस्त्र नामावली आपल्या घरात नक्की पठण करा किंवा तुम्ही यूट्यूबवर ऐकली तरीही चालेल आणि महिलांनो दादांनो व्यंकटेश स्तोत्रसुद्धा या दिवशी एकवीस वेळा पठण जरूर करा नाही जमलं एवढ्या वेळा संस्कृतमधलं प्राकृतमधलं जे तुम्ही नेहमी पठण करताना ते नेहमी त्या या दिवशी नक्की एक वेळा जरी पठन केलं ना तरीही चालेल या दिवशी तुम्ही रात्री बारा वाजता जर व्यंकटेश स्तोत्राची सेवा केली ना तर खूप सुंदर अनुभव येतील रात्री छान असं तुपाचा तेलाचा दिवा लावून घ्या महिलांनी दादांनी कुणीही सेवा करू शकतात आसन घेऊन बसा एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र जरूर पठन करा खूप सुंदर अनुभव येतील रात्री बारा वाजता केलेली एकादशीला रात्री बारा वाजता व्यंकटेश स्तोत्राची केलेली सेवा कधीच खाली जात नाही सोन्यासारखं सुख ऐश्वर आपल्याला मिळवून देत असते प्रत्येक कामातील अडीअडचणी दूर करतात साक्षात भगवान विष्णू माता लक्ष्मी आपल्याला दर्शन देऊन जातात खूप सुंदर सेवा आहे जी पण सेवा कराल ना ती थोडीशी मोठ्या परत करा आपल्या वास्तुला सुद्धा नक्की ऐकू द्या मुलांकडून सुद्धा या दिवशी सेवा करून घ्या किंवा महिलांना ऐकलात विष्णू सहस्त्र नामावली तरीही चालेल मुलान चा सुद्धा कानावर पडू द्या या दिवशी आषाढी एकादशीला आपण सर्वच जण देवांना तुळस अर्पण करणार आहोत पण ती तुळस अर्पण करताना जर शुभ वेळेत शुभ काळात जर आपण देवांना तुळस अर्पण केली तर खूप खूप प्रभावी ठरते आपलं संपूर्ण एकादशीचं आपल्याला फळ मिळत असतं तुम्ही जर काळ मानतात तर काळात देवांना चुकून सुद्धा तुळस अर्पण करू नका वर्षातली मोठी एकादशी आहे कार्तिकी एकादशी देव उठणी एकादशी तर शुभ वेळेत शुभ काळात आपल्याला देवांना तुळस सर्पण करायची आहे तर रविवारी तुम्ही सकाळी लवकर उठून जर देवांची सेवा करत असाल तर अतिशय उत्तम तर नाही एवढं काही वेळा वेळ वेड़ मिळत लहान लेकरं असतात महिलांच्या वगैरे पाठीमागे जर तुम्ही चार नंतर जर देवांची सेवा करत असाल महिलांनो दादांनो तर चार वाजेपासून रविवारी दुपारी चार वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या दोन तासाच्या राहू काळात चुकूनसुद्धा देवांना विठू माऊलीला बाळकृष्णांना तुळस सर्पण करू नका नाही तर मग तुम्ही केलेलं संपूर्ण एकादशीचं तुम्हाला फळ मिळणार नाही